परभणी जिल्हा परिषदेवर 24 जागा जिंकून पुन्हा एकदा राष्ट्रवादीने आपले वर्चस्व कायम ठेवले आहे. या विजयासह सर्वच विरोधी पक्षांना राष्ट्रवादीने चांगलीच चपराक दिली. या निवडणुकीत दिग्गज नेते तथा पाणीपुरवठा मंत्री बबनराव लोणीकर यांचे मेहुणे शिवहरी खिस्ते, त्याचबरोबर भाजपचे महानगराध्यक्ष आनंद बरोसे यांना पराभवाचा मोठा धक्का सहन करावा लागला आहे. जिल्ह्याचे लक्ष लागलेल्या पिंगळी येथील गटामध्ये शिवसेनेचे जिल्हाप्रमुख गंगाप्रसाद आनेराव यांनी विजय संपादन केला आहे. परभणी जिल्हा परिषदेतील एकूण 54 जागांपैकी राष्ट्रवादीने 24 जागा जिंकल्यात. 24 जागा जिंकून पहिला क्रमांक पटकावलाय, तर शिवसेनेने 13 जागांवर मजल मारली आहे. काँग्रेसला केवळ 6 जागा तर भाजपला 5 जागांवर समाधान मानावे लागले. त्यात 6 अपक्षांनीही बाजी मारली आहे. त्यामुळे अनेक नेत्यांना जनतेने पराभवाचा धक्का दिला आहे. जिल्ह्यात राष्ट्रवादी आणि शिवसेनेच्या उमेदवारांसह अन्य उमेदवारांनीही विजयी झाल्यानंतर त्यांच्या समर्थकांसह फटाक्यांची आतिषबाजी केली. त्याचबरोबर गुलालांची उधळण करून मिरवणुकाही सर्वत्र काढल्यात. आता पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून 9 तालुक्यात कशा झाल्या होत्या लढती.